आणि सरोजला अद्वैतला टिळा लावण्यासाठी पूर्णपणे नकार दिलेला असतो, कारण आबांच्या मते पुढच्या पिढीतील अद्वैत हा सगळ्यात मोठा मुलगा आहे आणि कला ही या घरची मोठी सून आहे. त्यामुळे परंपरेप्रमाणे हा टिळा हा कलाच लावणार अद्वैतला असं आबांचं ठरलेलं असतं. मोठी सून म्हणून सोहमच्या लग्नातली जबाबदारी देखील कलाने अगदी व्यवस्थित पार पाडलेली असते. आबा म्हणतात की अगं कला काय बाहेरची आहे का, ती घरातली सून आहे ना. तेव्हा सरोज म्हणते की आबा खरं तर बाहेरचीच आहे, परंतु तुम्हाला तुमच्या डोळ्यांना ते दिसत नाही आहे. आता तुमच्यापुढे कोण बोलणार, असं म्हणत ती कलाच्या हातामध्ये कुंकवाचा करंडा देते आणि म्हणते की तिच्या हातावरती मेहंदी बघून म्हणते की माझे हात तर मोकळे आहेत, ही कशी लावणार अद्वैतच्या कपाळावरती टिळा. माझे हात तर मोकळे आहेत, मी लावू शकते टिळा, परंतु तुम्हाला नाही ना चालणार. कसं चालेल, जर एखादा मुद्दा मी मांडला तर तुम्ही थोडीच हो म्हणणार आहात, असं ती आबांना म्हणत असते. सगळं काही तुम्हाला या कलाच्या हातूनच घडवायचं असतं. घरातील सगळ्या गोष्टी ज्या व्हायच्या आहेत तिच्याच हस्ते व्हाव्यात असं तुमचं म्हणणं असतं. आपण एक काम करूयात आबा, आपल्या रीतीभाती सगळं बाजूला ठेवूयात आणि या कलाच्या मेहंदीची सुकणी मेहंदी सुकेपर्यंत आपण वाट पाहूयात. जेव्हा ती हात धुईल त्यानंतर अद्वैतला टिळा लावणार. तोपर्यंत आपण काय करणार, रिकाम तिकडेच बसून राहूयात ना. मग आपण कला खरे आपण कधी मानपान करणार याची वाट आपण बघूयात. आबा सरोजला म्हणतात की सरोज अगं असं काय बोलतेस तू. तेव्हा सरोज म्हणते की आबा अहो जे खरं आहे ना तेच मी बोलते, ते फक्त तुम्हाला दिसत नाही आहे, तुम्ही प्रत्येक वेळेस त्या मुलीची साईड घेता. सरोज कलाला म्हणते की मुली जा, ते हात धुवून ये जा, जा तुला मान पाहिजे आहे ना, हात धुवून ये. कला मात्र तिथेच थांबलेली असते. तेव्हा सरोज म्हणते की का गं काय झालं, तू नाही लावणार आहेस का टिळा, तू हात धुवत नाहीत का, तुला मानपान नकोय का? अच्छा म्हणजे तुझ्या हातावरती मेहंदी आहे म्हणून आम्ही थांबायचं, बरं ठीक आहे थांबूयात तोपर्यंत.